त्रिकोण PQR मध्ये बिंदू S हा बाजू QRचा मध्यबिंदू आहे. PQची लांबी 11, PRची 17, PSची 13 असेल तर QRची लांबी काढा. आता आपल्याला त्रिकोण PQR दिलेला आहे. हा झाला त्रिकोण PQR आणि S हा QRचा मध्यबिंदू आहे. S हा QRचा मध्यबिंदू आहे, म्हणजे ही आणि ही बाजू एकरूप झाली, QS आणि SR. PQ 11 11 दिलेला आहे, PR 17 म्हणजे 17 दिला आहे आणि PS किती दिलेला आहे? 13 म्हणजे 13. तर मध्यबिंदूतून काढलेल्या रेषेला आपण काय म्हणतो? मध्यगा म्हणतो. तर PS ही या त्रिकोणाची काय आहे? मध्यगा. आणि QRची लांबी काढायची आहे. तर त्रिकोणाची मध्यगा दिलेली असेल तर आपल्याला अपोलोनियसचा सिद्धांत वापरायचा असतो. तर त्रिकोण PQR मध्ये आपल्याला काय दिली आहे? रेख PS ही मध्यगा, आणि मध्यगा दिली असल्यामुळे आपल्याला कोणता सिद्धांत वापरावा लागेल? अपोलोनियसचा प्रमेय वापरावा लागेल. प्रमेय. तर अपोलोनियसचा प्रमेय काय आहे? तर त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे PQचा वर्ग अधिक PRचा वर्ग. या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज ही मध्यगेच्या वर्गाची दुप्पट, PS याच्या वर्गाची दुप्पट आणि तिसऱ्या बाजूचा अर्धा भाग म्हणजे QS याच्या वर्गाची दुप्पट यांच्या बेरजे एवढी असते. तर अपोलोनियसचा सिद्धांत काय आहे? त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे PQचा वर्ग अधिक PRचा वर्ग बरोबर 2 मध्यगेचा वर्ग अधिक 2 तिसऱ्या बाजूच्या अर्ध्या भागाचा वर्ग. आता याच्यामध्ये किमती ठेवावं लागेल. PQची किंमत किती आहे? 11 म्हणजे 11चा वर्ग. PRची किंमत किती आहे? 17 म्हणजे 17चा वर्ग आणि 2 गुणिला PS, PS किती दिला आहे? 13 आणि याचा वर्ग प्लस 2 QS आपल्याला काढावं लागेल.
आता आपल्याला 20पर्यंत वर्ग पाठ पाहिजे. 11चा वर्ग किती होईल? 11 गुणिला 11 121. 17चा वर्ग 17 गुणिला 17 289. आणि 2 गुणिला 13चा वर्ग, 13चा वर्ग किती आहे? 169, 169. याला 2नी गुणावं लागेल. 2नी गुणलं तर 9 दुने 18, हातचा आला 1, साईन दुने 12 आणि 1 13, हातचा आला 1, बे 1 बे 2 आणि 1 3. 338 प्लस 2 QSचा वर्ग. आता याची बेरीज करावं लागेल. 9 आणि 1 10, 2 आणि 8 10 आणि कॅरी 1 म्हणजे 1, 11, 8 आणि 2 10 आणि हातचा 1 11, हात 1 हातचा 1 आणि 2 3 आणि 1 4. याची बेरीज होईल 410. आता आपल्याला QSची किंमत काढायची आहे, तर या संख्येला डावीकडे आणावं लागेल आणि ही डावीकडे येईल तर याचं चिन्ह बदलेल, म्हणजे इकडे येऊन -338 बरोबर 2 QSचा वर्ग. आता याची वजाबाकी करा. 410 मायनस 338, 10तून 8 गेले 2, हातचा आला 1, 11तून 4 गेले 7, इकडे 0 येईल, म्हणजे याची वजाबाकी होईल 72 बरोबर 2 QSचा वर्ग. मग हे गुणाकारातले 2 भागाकारात येईल, म्हणजे 72 भागीला 2 बरोबर QSचा वर्ग. आणि याला 72ला 2नी भागितलं तर उत्तर येईल 36 बरोबर QSचा वर्ग. मग याचं काय करावं लागेल? वर्गमूळ काढावं लागेल. तर 36चं वर्गमूळ किती होईल? 6, म्हणजे 6 बरोबर QS. मग आपण QSची किंमत किती काढली? 6. पण आपल्याला QS नाही काढायचा आहे, काय काढायचं आहे? QR काढायचा आहे. आणि QR हे आपल्याला QS नाही काढायचा आहे, QR काढायचा आहे. आणि QR हे Q हा मध्यबिंदू असल्यामुळे QR हे QSच्या डबल होईल, म्हणून QR is equal to 2 QS. म्हणजेच काय होईल?
2 गुणिला QS आपण 6 काढलं तर साईन 2 किती होईल? 12. म्हणजे आपल्याला QR find out करायचं होतं तर QRची किंमत झाली 12. हेच आपल्याला दुसरं गणित. त्रिकोण ABC मध्ये AB 10, AC 7, BC 9, तर बी बिंदू C मधून AB वर काढलेल्या मध्यगेची लांबी किती? आपल्याला मध्यगेची लांबी काढायची आहे. मग त्याच्यासाठी कोणता सिद्धांत वापरतो आपण? अपोलोनियसच्या. तर त्याच्यासाठी पहिले आपल्याला आकृती काढावं लागेल. तर आपण बिंदू C मधून मध्यगा काढणार आहे AB वर. तर पहिले आपल्याला ABC त्रिकोण काढायचा आहे, ABC. तर आपण C मधून मध्यगा काढणार आहे, म्हणजे इथे C घेऊन घेऊ, म्हणजे ही AB रेषा होईल, म्हणजे ABC, म्हणजे C बिंदूतून AB रेषेवर आपण मध्यगा काढू. ही मध्यगा काढली तर याला आपण नाव देऊन देऊ D. तर CD ही काय झाली? मध्यगा. तर D हा मध्यबिंदू झाला, तर या AD आणि DC या दोन बाजू एकरूप झाल्या. तर मध्यगेची लांबी काढा. तर पहिले आपल्याला या आकृतीमध्ये किमती ठेवून द्यावं लागेल. ABची किती आहे? 10. ABची किंमत दिलेली आहे 10. त्याच्यानंतर ACची किती दिलेली आहे? 7. आणि BCची दिली आहे 9. आणि आपल्याला मध्यगा काढायची आहे, कोणती? CD. तर मध्यगा काढण्यासाठी आपण कोणता सिद्धांत वापरतो? अपोलोनियसचा सिद्धांत. म्हणजे त्रिकोण ABC मध्ये रेख CD ही मध्यगा, ही मध्यगा असल्यामुळे कोणता सिद्धांत वापरावा लागेल? अपोलोनियसचा प्रमेय. अपोलोनियसचा प्रमेय वापरावा लागेल. आणि अपोलोनियसचा प्रमेय काय आहे? तर त्रिकोणाच्या दोन बाजूच्या वर्गाची बेरीज, म्हणजे ACचा वर्ग अधिक BCचा वर्ग, ACचा वर्ग अधिक BCचा वर्ग. त्रिकोणाच्या दोन बाजूच्या वर्गांची बेरीज ही मध्यगेच्या वर्गाची दुप्पट. मध्यगा कोणती आहे? CD याच्या वर्गाची दुप्पट आणि तिसऱ्या बाजूचा अर्धा भाग म्हणजे AD, तिसऱ्या बाजूचा अर्धा भाग म्हणजे AD च्या वर्गाची दुप्पट यांच्या बेरजे एवढी असते. तर त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज ही मध्यगेचा वर्गाची दुप्पट आणि तिसऱ्या बाजूच्या अर्ध भागाच्या वर्गाची दुप्पट याच्या बेरजे एवढी असते. तर हा झाला अपोलोनियसचा सिद्धांत. आता याच्यामध्ये किमती ठेवा. AC आपल्याला किती दिली आहे? 7 म्हणजे 7चा वर्ग. BC आपल्याला किती दिली आहे? 9 म्हणजे 9चा वर्ग बरोबर 2 मध्यगा आपल्याला काढायची आहे म्हणजे CDचा वर्ग प्लस 2 गुणिला AD. AB आपल्याला 10 दिली आहे म्हणजे AD काय होईल? त्याच्या अर्धी म्हणजे 5, 5चा वर्ग. इथे काढून दाखवू शकतो आपण. AD is equal to half AB म्हणजे हाफ गुणिला 10. याला दोन्ही भागितलं तर किती येईल? 5. तर AD किती होणार आहे? 5चा वर्ग. तर 7चा वर्ग किती होईल? 49. 9चा वर्ग 9 गुणिला 9 81 बरोबर 2 CDचा वर्ग प्लस 5चा वर्ग 25, 25 दुने 50. मग 9 आणि 1ची बेरीज होईल 10, हातचा आला 1, 8 आणि 1 9, 9 आणि 4 13 म्हणजे 130. आता आपल्याला CD काढायचा आहे तर आपल्याला 50ला डावीकडे आणावं लागेल आणि उजवीकडली संख्या डावीकडे येते तेव्हा त्या संख्येचं चिन्ह बदलते म्हणजे -50 होईल बरोबर 2 CDचा वर्ग. आता आपल्याला याची काय करावं लागेल? वजाबाकी. इथे 0 येईल आणि 13तून 5 गेले तर 8, 80 बरोबर 2 CDचा वर्ग. मग 80 भागिला 2 गुणाकारातली संख्या भागाकारात येईल CDचा वर्ग म्हणजे इथे किती येईल? 2ने भागितलं तर 40 बरोबर CDचा वर्ग. आता वर्गमूळ करावं लागेल तर वर्गमूळ केलं तर काय होईल? वर्गमुळात 40 बरोबर वर्ग निघून जाईल CD. आता आपल्याला याचे अवयव पाडावं लागेल. 2 गुणिला 20, 2 गुणिला 10, 2 गुणिला 5 बरोबर CD. मग इथे 2चा गट पडतो, गट पडला तर मग त्यातली एक संख्या बाहेर, म्हणजे 2 वर्गमुळात, हे बाहेर नाही पडत तर 5 दुने 10, गट पडत नाही, बरोबर CD. तर मध्यगा किती आली? CDची किंमत 2 वर्गमुळात 10. चौथं गणित. आकृतीमध्ये त्रिकोण ABCच्या बाजू BCचा यम हा मध्यबिंदू आहे. बाजू BCचा यम हा मध्यबिंदू आहे. त्याच्यानंतर AB वर्ग आणि AC वर्गची किंमत किती आहे? 290. AB वर्ग अधिक AC वर्ग याची किंमत आहे 290. AM दिली आहे 8 सेंटीमीटर. ही AM किती दिली आहे? 8 सेंटीमीटर. तर आपल्याला BC काढायचा आहे. तर ही मध्यबिंदूतून काढलेली AM रेषा, याला आपण काय म्हणतो? मध्यगा म्हणतो. आणि त्रिकोणाची मध्यगा दिलेली असेल तर आपल्याला कशाने सोडवायचं असते? अपोलोनियसच्या प्रमेयाने. म्हणून त्रिकोण ABC मध्ये काय दिलं आहे? रेख AM, रेख AM ही मध्यगा, त्रिकोणाची मध्यगा दिली आहे, म्हणून आपल्याला कोणता प्रमेय वापरावा लागेल? अपोलोनियसचा प्रमेय. तर अपोलोनियसचा प्रमेय काय आहे? त्रिकोणाच्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, म्हणजे ABचा वर्ग अधिक ACचा वर्ग, ABचा वर्ग अधिक ACचा वर्ग. त्रिकोणाच्या दोन बाजूच्या वर्गाची बेरीज ही मध्यगेच्या वर्गाची दुप्पट. मध्यगा कोणती आहे? AMच्या वर्गाची दुप्पट आणि तिसऱ्या बाजूचा वर्गाचा अर्धा भाग. तर तिसरी बाजू BC याचा अर्धा भाग म्हणजे BM याच्या वर्गाची दुप्पट यांच्या बेरजे एवढी असते. तर हा आहे अपोलोनियसचा सिद्धांत, म्हणजे ABचा वर्ग अधिक ACचा वर्ग बरोबर 2 मध्यगेचा वर्ग अधिक 2 तिसऱ्या बाजूच्या अर्ध्या भागाचा वर्ग. आता इथे आपल्याला सूत्रामध्ये किमती ठेवावं लागेल. तर AB वर्ग आणि AC वर्ग, AB वर्ग अधिक AC वर्ग याची किंमत किती दिली आहे? 290, म्हणजे 290 ही ठेवून घ्या. Is equal to 2, मध्यगा काढायची आहे, 2 AMचा वर्ग याची किंमत काढायची आहे, प्लस नाही 2 AM दिलेली आहे, AM. AM किती दिली आहे? 2 गुणिला 8चा वर्ग प्लस 2. आपल्याला BC काढायची आहे, पण पहिले BM निघेल, BMचा वर्ग, बरोबर आहे. मग आता इथे 290 होईल is equal to 8चा वर्ग किती होत आहे? 64 गुणिला 2, 4 दुने 8, साइन दुने 12, म्हणजे 8चा वर्ग 64, 64ला 2नी गुणलं तर 128 प्लस 2 BMचा वर्ग. आता आपल्याला BM काढायचा आहे तर 128ला डावीकडे आणावं लागेल आणि 128 डावीकडे येईल तर त्याचं चिन्ह बदलेल. 290 मायनस 128 बरोबर 2 BMचा वर्ग. आता 10तून 8 गेले किती राहील? 2 राहील. हातचा आला 1 3, 7 9तून 3 गेले 6 आणि 2तून 1 गेला 1, 162. गुणाकारातली संख्या येईल भागाकारात, बरोबर BMचा वर्ग. याला 2नी भागितलं तर बे 8 16, बे 1 बे, म्हणजे BMचा वर्ग. आता याचं आपल्याला काय करायचं आहे? वर्गमूळ. तर 81चं वर्गमूळ काय होते? 9 बरोबर BM. तर BM काढलं, पण आपल्याला BM नाही काढायचं आहे, BC काढायचं आहे. तर BC ही BMच्या डबल होईल, कारण की M हा BCचा मध्यबिंदू आहे. तर मग BCचं सूत्र काय होईल? BC बरोबर 2 BM. BC बरोबर 2 BM म्हणजेच BC बरोबर 2 गुणिला 9, म्हणजेच BC बरोबर 9 दुने 18. आणि याचं एकक आपल्याला सेंटीमीटरमध्ये दिलं आहे म्हणून सेमीमध्ये लिहावं लागेल. तर BCची किंमत किती येईल? 18 सेमी.